नमस्कार, मी संतोष मोरे, आपण पाहताय Pune टाइम्स मिरर. दिशा सालियन प्रकरणात गेल्या 8 दिवसांपासून विधानसभेत आणि विधानसभेबाहेर मोठ्या प्रमाणात गदारोळ सुरू आहे. या आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे तसेच त्यानंतर माजी CP Paramvir Singh तसेच सचिन वाझे यांच्यावर देखील या प्रकरणात गंभीर आरोप. काही दिवसापूर्वीच दिशा सालियनचे वडील यांनी मुंबई कमिशनरला जाऊन भेटले आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती. दिशा सालियन यांचे वडील जे सालियन आहेत त्यांचे जे वकील आहे निलेश ओझा आपल्यासोबत आहे. काल एक महत्त्वाची बाब समोर आलेली आहे की दिशा सालियनचा जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे हा कुठेतरी बाहेर आलेला आहे आणि त्याच्यावर वेगवेगळे तर्क लावण्यात येत आहे. त्यामध्ये ज्या प्रकारे दिशावर लैंगिक अत्याचार झालेला नाही आहे किंवा तिच्यावर ज्या प्रकारे जे इतर ज्या गोष्टी त्या पोस्टमॉर्टममध्ये समोर आलेल्या आहे त्यामुळं वेगवेगळे आरोप आणि प्रत्यारोप सुरू झालेले आहे पुन्हा. तर ह्या सर्व गोष्टीवर चर्चा करण्यासाठी आणि नेमकी या रिपोर्टची सत्यता काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण ॲडव्होकेट निलेश ओझा सर यांच्याकडे आलेलो आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
कसं पाहता तुम्ही हे जे काल जे एक रिपोर्ट समोर आलेला आहे, नेमकं त्या रिपोर्टची सत्यता काय आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट, रिपोर्ट आणला कोणी? दिशाच्या वडिलांनी अर्ज केला, त्यांचे वकील गेले, सरकारच्या आदेशानुसार ऑफिशियल आम्हाला मिळाला तो रिपोर्ट आणि आम्ही तो मीडियाला दिला. आणि का दिला? कारण आम्ही ऑलरेडी आमची तक्रारच काय आहे की पहिले तिचा गँगरेप झाला, तिचा मर्डर झाला, आदित्य ठाकरेसारखे मोठे आरोपी असल्यामुळे ते प्रकरण दाबण्यासाठी याच्यामध्ये खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार केला. त्याचे पुरावे जे काही होते ते आम्ही दिले, आणखीन आमच्याकडे स्टॉकमध्ये भरपूर आहेत. आणि ही काही पहिली वेळ नाही आहे. तर झालं काय माहीत आहे का, त्याला काही जे काही सुपारीबाज लोक आहेत त्यांनी त्याला असा रंग दिला की आता हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला आहे आणि आता याच्यात असं काही आढळलं नाही आहे, म्हणजे आता आरोप खोटे, म्हणजे असं त्याला मिसगाईड करायचा प्रयत्न केला. पण एक सिंपल गोष्ट सांगतो तुम्हाला, सगळ्यांना माहीत असेल, मी केसला बाजूला ठेवा, मनसुख हिरेनच्या केसमध्ये काय झालं होतं, त्यांनी पहिले रिपोर्ट बनवून आणला की त्याचा सुसाईड आहे म्हणून पोस्टमॉर्टम रिपोर्ट डॉक्टरकडून त्या सचिन वाझेने. NIA आल्यानंतर NIAने सांगितलं हे खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, ते डॉक्टरला आणि त्या सचिन वाझे दोघांना अरेस्ट केलं. आणि दयाल सिंगचे सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन पण आहेत की हे पोस्टमॉर्टम रिपोर्ट असे बोगस बनवले जातात, तर जर ऑल असे स्ट्रॉंग एव्हिडन्स असतील ते पोस्टमॉर्टम रिपोर्ट मानला जात नाही, उलट त्याच्या आधारावर याच्यावर कारवाई होते, डॉक्टरवर आणि पोलीस तपास अधिकाऱ्यावर. असे स्पेशल गाईडलाईन आहेत, ते गाईडलाईन मेन्शन करून रीतसर 74 पानांची आमची तक्रार दिली आहे. मग ती तक्रार दिली असताना ती गोष्ट बाजूला ठेवायची आणि सांगायचं असं म्हणजे नॅरेटिव्ह चालवायचा. आता त्यांच्या नॅरेटिव्हला काही न्यायालयात काही व्हॅल्यू नाही आहे, पण अननेसेसरी एक असं संशयाचं वातावरण निर्माण करायचं हा असला प्रकार आहे. कमीत कमी एक पीडित जी मुलगी आहे तिचे वडील आहेत, म्हणजे गँगरेप हत्येचे, त्या प्रकरणात तरी असं एवढं सुपारी घेऊन अशी काही कामं करू नये. बाकी ज्या कोणी अशी चुकीचे कामं केली आहे तर सतीश सालियन यांनी आम्हाला स्पष्ट निर्देश दिले आहे, आम्ही त्यांच्यावर योग्य ती फौजदारी कारवाई, contempt of court, civil suit सगळं आम्ही कारवाई करणार आहे.
सर, मुद्दा महत्त्वाचा एक प्रेक्षकांना हा समजून सांगा की नेमकं त्या जी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे याच्यामध्ये काय काय म्हटलेलं आहे.
आणि तो खोटा कसा आहे, म्हणजे हा एक सिंपल गोष्ट. पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्यांनी असा बनवला की 14व्या माळ्यावरून दिशा खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला, डोकं फुटलं, ते जे इंजुरी झाल्या, छातीच्या रिब तुटल्या, तोंडातले समोरचे पूर्ण दात तुटले. आम्ही जो तुम्हाला फोटो दिला तुम्हाला पुन्हा एकदा पाठवून देतो. पूर्ण दात ओके, सगळी बॉडी ओके, हेड ओके. आणि तिचे वडीलपासून सगळे I witness जेव्हा तिचा अंतिम संस्कार केला, काहीही असे पडल्याचे एकही जखम नव्हती. तर आणखीन आमच्याकडे आणखीन एक्स्ट्रा एव्हिडन्स आहेत, ज्यांना कोणाला बोलायचं असेल बोलू द्या. सगळ्यांचा फुल स्टॉप कार्यक्रम एकाच मिनिटात करू जेव्हा वेळ येईल ना, तर ऑलरेडी दिलेला आहे, पुन्हा सांगतो. तर आता हे एक सिद्ध झालं. आज एम्सचे जे डॉक्टर होते आपले, म्हणजे आहेत ते आपले आता प्रिन्सिपल आहेत डॉक्टर अरविंद कुशवाहा आणि माजी पोलीस संचालक उदय सहायजी, या दोघांसोबत मी इंटरव्ह्यूमध्ये होतो, ती पण लिंक पाठवतो. त्यांनी चांगलं हा फोटो आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्याचं एक्सप्लेनेशन चांगलं करून सांगितलं की हा एकदम बोगस रिपोर्ट आहे, याच्यात त्वरित कारवाई व्हायला पाहिजे डॉक्टरवर. आणि आम्ही आणखीन एक्सपर्टकडून ते लिहून पण देतो, ते आम्ही पुराव्यात देणार आहे पोलिसांना. याच्यात असा पुढे आवश्यकता पडणार नाही अशी एवढी काही, पण एक सांगतो तुम्हाला. आणि आम्ही आता एक प्लस पॉईंट आणखी सांगतो, ते त्यांचं नॅरेटिव्ह असंही फेल जाते अपोजिट लोकांचं. काल आपले माननीय गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी काल घोषणा केली विधानसभेत की दिशाच्या वडिलांनी जी तक्रार दिली आहे पोलीस आयुक्तांना, ती तक्रार शासनाने त्याची दखल घेतली आहे, स्वीकारली आहे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करणार, याला SITला तपास देऊन टाकला आहे त्यांनी. तर त्याच्याबद्दल सरकारचे आभार आहे. फक्त आम्हाला एवढंच ॲड करायचं आहे याच्यामध्ये की देसाई साहेब एक याच्यामध्ये परमवीर सिंगसारखे आरोपी आहेत, तर हे काहीच जे पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्या ओळखीचे असतील ते बहुतेक तुम्हाला मिसगाईड करतायत. आमची तक्रार ही 154 CrPCची आहे, 154 सबसेक्शन 3. त्याच्यात पहिले गुन्हा नोंद होऊन क्रमांक येतो मग त्याचा तपास सुरू होतो. SIT जी पहिले करत आहे ती 174 CrPCची आहे, ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्टचा. तर त्याच्यात असाच तपास चालू असतो, याच्यात असं करता येत नाही. आम्ही तो केसला मेन्शन करून दिला कारण हे गँगरेप आणि मर्डरची तक्रार आहे. तर फक्त एवढाच निर्देश द्यावा, तसं आम्ही चाललो आहे आता कमिशनरकडे की एवढाच निर्देश द्यावे की त्याला गुन्हा क्रमांक नोंदवा आणि मग तपास सुरू करा. बाकी सरकारचे सर्व लोकांचे आम्ही आभारी आहोत आणि खास करून आणखीन विरोधी पक्षाच्या दोन लोकांचे आभार आपल्या माध्यमातून.
एक किशोरीताई पेडणेकर त्यांनी सांगितलं ठीक आहे, ते आमचे आरोपपत्र बाजूला राहू द्या, पण त्यांनी एक गोष्ट सांगितली, हो तपास होऊन जाऊ द्या, एकदाचं सत्य बाहेर येऊ द्या. आभार, आमचं पण तेच म्हणणं आहे, खोटं निघालं तर आमच्यावर कारवाई करा. दुसरं, काल अरविंद सावंत बोलले, शिवसेनेचे नेते, की फिर्यादीचीच नार्को टेस्ट करायला पाहिजे. मी ऑन रेकॉर्ड सांगतोय, सतीश सालियन रेडी आहेत नार्को टेस्टला, ते ॲफिडेविट पण देतील. त्यांचं म्हणणं आहे आमची पण करा आणि आरोपी आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, परमवीर सिंग, सचिन वाझे, रोहन रायपासून सगळ्यांची नार्को टेस्ट करा. बस सिंपल, दूध का दूध पाणी का पाणी.
याच्यामध्ये एक आणखी एक मुद्दा असा येते की परमवीर सिंग त्यावेळेस माजी पोलीस कमिशनर आयुक्त होते, पण त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात आरोप लावण्यात आले होते महाविकास आघाडीमध्ये आणि पुन्हा ते आता केंद्रबिंदू, कारण की ज्या प्रकारे अनिल देशमुखचं प्रकरण होतं, त्यानंतर हिरणचं होतं, तर ह्या प्रकरणात हे पण आरोपीच्या संशयामध्ये येते, पण अशा आरोपींवर तुम्ही कसं आता समोर हे करणार आहात?
पोलीस आयुक्त. आणि आता हे आरोपी तर ऑलरेडी आहे, आमच्या पिटिशनमध्ये पण आहे. आमची तशी मागणी काय की आम्हाला ते इथलची मुंबई पोलिसातले आरोपी असल्यामुळे इथं जरी सध्या SITकडे आहे पण इथे निर्णय होणार नाही आहे. कारण तुम्हाला एक बेस्ट एक्झाम्पल सांगतो. त्यांनी स्टोरी काय केली की ती वरतून जी पडली ना, म्हणजे आता तुम्ही कोणते बघा असे पडतात खाली, ही पडली अशी 20-25 फूट दूर जाऊन, तर त्याच्यात काय करावं लागते पोलिसांना मॅन्डेटरी असते सीन रिक्रिएशन करायचं. आणि ते जे ADRची चौकशी चालू आहे तर त्याच्यात मुलीच्या वडिलाला नोटीस देऊन ते असतील किंवा इवन मीडिया, पण मीडिया तर ऑप्शनल आहे, पण मुलीच्या वडिलाला 176 सबसेक्शन 4 CrPCनुसार नोटीस देऊन त्याच्यासमोर सगळं करावं लागतं. प्रत्येक तपास, प्रत्येक साक्षीदाराचं स्टेटमेंट त्याच्यासमोर करावं लागतं. आजपर्यंत एकदाही असं केलं नाही SITनं. 15 महिन्यापासून फक्त टेबल टेनिस चालू आहे. तर मग हे इथे ते शक्य नाही आहे. CBIकडे मॅटर द्या, IG रँकचा अधिकारी किंवा SET बनवा, म्हणजे NIAचे चीफ आहे सदानंद दाते साहेब सारखे लोक, समीर वानखेडे साहेब सारखे लोक, एक SET बनवा आणि जे काही असेल सगळं under supervision of high court करा. ही अशी आमची मागणी आहे याच्यामध्ये. तर तेव्हा आणि मी म्हणतो चांगला कोणताही एक अधिकारी द्या, फक्त मोजून 7 दिवसात केस सॉल्व्ह करून देतो. आमच्याकडे तर काही खूप स्ट्रॉंग पुरावे आम्ही डेलिबरेट नाही दाखवत आहे, पण चांगला अधिकारी द्या, वॉटर टाईट एकदम पूर्ण केस 7 दिवसात करून देतो आम्ही.
आदित्य ठाकरेंचा एक काल एखादी बातमी फिरत होती, त्याच्यामध्ये कुठेतरी सचिन म्हणजे तुमच्यावरच गंभीर आरोप करण्यात आले की तुमच्यावर कशा प्रकारे खटला दाखल झाला होता, कसे आरोप करण्यात आले होते, नेमकं ते प्रकरण काय होतं आणि त्याच्यानंतर तुम्ही देखील डेफिनेशनच्या काय संदर्भात बोलण्यात आलं होतं, नेमकं ते प्रकरण काय होतं?
हां, चांगला पॉईंट विचारला. का आता त्यांना काही मिळालं नाही, काही डिफेन्स नव्हता, सगळं जनता आता ही का लढाई काय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, तर सगळं सामान्य जनता जी आहे सगळं त्यांच्या विरोधात उभी राहिली. लोकांच्या मुली काही रस्त्यावर नाही पडलेल्या ना, म्हणजे गरीब आहे म्हणून काय तुम्ही काय अत्याचार करणार का? तर त्याच्यामुळे काय झालं, आता काही मिळत नाही, काय मिळत नाही, तर मग त्यांनी काढलं.
एका चॅनलवर सांगितलं की बाबा निलेश ओझा यांना कंटेम्प्टच्या प्रकरणात शिक्षा झाली होती, वादग्रस्त <laughs> त्यांचा इतिहास राहिला आहे. आता हे ते बोलले, किशोरीताई पेडणेकर बोलल्या, त्यांचं पण काय आहे, बॅड हिस्ट्री आहे, म्हणजे ठीक आहे. आता सगळ्या लोकांना एक म्हणजे याच्यात मुख्य याच्यातली गोष्ट सांगतो, सगळे कसे तोंडावर पडतात. पहिली गोष्ट जो तो आहे ना 14 एप्रिल 2020चा जो सुप्रीम कोर्टाच्या 2 जज बेंचनं, मी इंडियन बार असोसिएशनचा नॅशनल प्रेसिडेंट आहे आणि एक आमचे स्टेट प्रेसिडेंट आहे इंडियन बारचे विजय कुर्ले साहेब ॲडव्होकेट आणि आपले रशीद खान पठाण साहेब, तिघांना कंटेम्प्टमध्ये दोषी ठरवलं होतं, 3 महिन्याची शिक्षा दिली होती. ती शिक्षा खोटी कशी आहे आणि हे आदेश कसे खोटे आहे त्याच्याबद्दल आम्ही रीट फाईल केली. सुप्रीम कोर्टानं वरिष्ठ बेंचनं ते आमच्या अगेन्स्टचे आदेश स्टे केले. त्याच्यात आम्ही सुप्रीम कोर्टाकडून कॉम्पेन्सेशन मागितलं आहे, एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आणि त्याचा या केसचा संबंध आहे तरी पण सांगतोय मी, म्हणजे माहीत असायला पाहिजे लोकांना, ती इतिहासातली पहिला केस आहे पूर्ण सुप्रीम कोर्टच्या इतिहासातली की जिथे सुप्रीम कोर्टानं दिलेली शिक्षा ही सुप्रीम कोर्टानं स्टे केली. एक. दुसरं, हे जे आरोप करतायत ना, सेम आरोप ऑक्टोबर 2023ला आदित्य ठाकरे यांनी रशीद खान यांच्या PILमध्ये हस्तक्षेप याचिका जी दाखल केली त्याच्यात ॲफिडेव्हिटवर केले होते. मग ते खोटे कसे आहे, त्यांनी कसं काय सत्य लपवलं आणि आमच्यावर खोटे आरोप कसा करतोय हे दाखवून देऊन आदित्य ठाकरे यांनी त्याच्या वकिलाला कस्टडीत घेण्याकरता आमचा अर्ज दिला. तो हिअरिंगला आहे ऑन रेकॉर्ड 1.5 वर्षापासून. त्याच्यानंतर त्यांना सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट पक्षकार संघटनेतर्फे म्हणजे अध्यक्ष रशीद खान पठाण यांचे वकील श्री ॲडव्होकेट चैतन्य रावते यांनी ऑक्टोबर 2023मध्ये 19,750 कोटी रुपयाची डिफामेशनची नोटीस दिली. ती लीगल नोटीस त्यांना सर्व झाली. त्यांच्याकडे उत्तर नाही, उत्तर दिलं नाही आहे. सुप्रीम कोर्टाचा कायदा म्हणतो उत्तर न देणं म्हणजे तुमच्याकडे काही बचाव नाही, तुम्हाला आरोप मान्य आहे. तर हे असा हा प्रकार आहे. तर हे सगळ्या गोष्टी लपून फक्त एक नॅरेटिव्ह चालवायचं. तर हे आता जनतेला सगळं सत्य माहीत आहे आणि याने काही फरक नाही पडणार. मी म्हणतो तुम्ही माझ्यावर आणखीन काय आरोप करायचे करा, निलेश ओझा असेल चुकीचा, पण त्याच्यामुळे तुमचे हे जे गुन्हे आहेत त्या ड्रग्सच्या पासून तर ते गँगरेपासून मर्डरपर्यंत त्याच्यात तुम्हाला काही बेनिफिट नाही मिळणार आहे. तुम्हाला तुमची शिक्षा भोगावीच लागेल, तुमच्या कर्माचे फळं तुम्हाला भोगावीच लागतील.
एकंदरीत आता तुम्ही आता सीपींना भेटायला जाणार आहात, प्रमुख मागण्या तुमच्या काय असणार शॉर्टमध्ये? आणि दुसरं की आदित्य उद्धव ठाकरे यांची नुकतीच एक पत्रकार परिषद झाली आणि त्यात त्यांना म्हटलेलं आहे की विरोधकांकडून सभागृहात कोणतेही मुद्दे नव्हते, त्यामुळे ते दिशा सालियानचा कुठेतरी प्रकरण त्यांना समोर काढलेलं आहे. दिशाहीन सरकारकडून हे सर्व नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं.
बघा, पहिली गोष्ट, संजय राऊत हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार, उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणार अशी एक बातमी चालवली होती नितेश राणे यांनी. तर त्यांच्यावर डिफामेशनची मानहानीची केस दाखल केली आहे लोकांनी. तर आता तुमच्यावर किती आरोप केले बघा, गँगरेप, मर्डर, ड्रग्सचा बिझनेस, हे सगळे सगळे आरोप केले. आणि आम्ही आमच्या घरून नाही केले, मोबाईल टॉवर लोकेशनपासून सगळ्या गोष्टी देत होता. आणि आमचे कोणतं काही पर्सनल वैर नाही आहे त्यांचं, किंवा आम्ही कोणत्या पॉलिटिकल पार्टीचे प्रवक्ते नाही आहोत, कोणत्या पदावर नाही आहोत आम्ही. तर आम्ही आरोप केले, आम्ही तुम्हाला डिफामेशनची नोटीस दिली, त्याचं उत्तर नाही आहे तुमच्याकडे 1.5 वर्षापासून. डिफामेशन तर तुम्हाला दुसऱ्या केसमध्ये टाकतात, या केसमध्ये टाका ना आमच्यावर पण, म्हणजे लोकांना कळू द्या. आमच्या केसचा विषय आला की आदित्य ठाकरे बोलतात नाही नाही ते आम्ही कोर्टात बोलू. का बोलू? याच्या आधी जेवढे डिफेन्स घेतले सगळे खोटे निघाले. 8 जूनला मी दिशाच्या घरी नव्हतो, माझे आजोबा वारले होते, मी कल्याण डोंबिवलीला होतो, ते खोटं निघालं. रिया चक्रवर्तीला मी ओळखत नाही, खोटं निघालं. CBIनं म्हणे यांना 2022 डिसेंबरला म्हणे क्लीन चिट दिली होती, ॲफिडेविटवर दिलं. CBIनं प्रेस नोट दिली आहे, आम्ही कोणाला काय क्लीन चिट दिली नाही, दिशाचा तपासच आम्ही केला नाही. तर हे जे खोटारडेपणा आहे ना, तर इथं विषय आला की मग सांगतात हे खोटे आरोप आहेत. अरे तुम्ही पब्लिकमध्ये आहात, तुम्ही स्वतःला लोकांचे नेते म्हणवता, तुम्हाला उत्तर देणं बंधनकारक आहे. हां, तुम्ही हे सांगा ना असं की मी आरोपी आहे, मला माझा बच्चा उघड करायचा नाही आहे, मी बोलत नाही, ते बरोबर आहे. पण जर तुम्ही असं म्हणता की नाही नाही यार, तर ते नाही आहे. आणि तक्रार खोटी आहे आणि राजकीय हेतूने प्रेरित आहे या आरोपासाठीच तर तुमच्या आदित्य ठाकरेला डिफामेशनची नोटीस दिली आहे ना, त्याला तर उत्तर दिलं नाही तुम्ही. तर आता हे असं सत्य आहे. आता तुमचा जो दुसरा प्रश्न आहे, पोलीस आयुक्तांकडे आज 3 मागण्या काय आहे. पहिली मागणी आहे की माननीय शंभूराजे देसाई साहेबांचे जे कालचे आदेश आहे त्या आधारावर आम्हाला क्राईम नंबर त्वरित द्या, म्हणजे मग पुढची प्रक्रिया ताबडतोब सुरू होईल आरोपींच्या अटकेची वगैरे. दुसरं, सतीश सालियन आणि त्यांची फॅमिली, आमचे जे विटनेसेस आहेत, I witnesses आहेत आणि वकील आहेत, यांना पोलीस संरक्षण द्या, कारण हे समोरचे गुंडे लोक आहे, अंडरवर्ल्डचे संबंध आहे, कोणाचाही मर्डर होऊ शकतो. याआधी याच केसशी संबंधित 10 लोकांचे मर्डर, 10पेक्षा जास्त लोकांचे मर्डर झाले. आणि तिसरी मागणी आहे की त्वरित जे GSIT जे जुनी चालू आहे कामं त्यांचे, त्यांना सांगा उद्या सीन रिकन्स्ट्रक्शन करायला. आणि हा सीन रिकन्स्ट्रक्शन आम्हाला तर हजर ठेवणं बंधनकारक आहे, पण सगळ्या मीडियाला हजर ठेवा. 2 मिनिटात माहीत पडेल की अशी 20 फूट 25 फूट दूर जाऊन पडते बॉडी की सरळ खाली पडते. 2 मिनिटात पिक्चर.
हे होते निलेश ओझाजी. त्यांना सांगितलेलं आहे की ज्या प्रकारे ठाकरे गटाच्यावरून जे मागणी करण्यात येत आहे की नार्को टेस्ट करण्यात यावी, तशाच प्रकारे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची देखील नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळेस निलेश ओझा यांनी केलेली आहे. मुंबईवरून संतोष मोरे.